वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी बोधगया येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला भेट दिली, प्रत्यक्ष सहभाग घेतला आहे. यापूर्वी त्यांनी आंदोलनात सहभागी होण्याचे वचन दिले होते, ते त्यांनी पाळलेलं आहे. त्यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून बौद्ध समुदायाच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आहे. या संदर्भातील माहिती त्यांनी ट्विटरद्वारे दिलेली आहे. महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समुदायाकडे सोपवण्यात यावे, बौद्धगया मंदिर कायदा 1949 रद्द करण्यात यावा, या मागणीच्या स्मरणार्थ 12 फेब्रुवारी 2025पासून बोधगया येथे बौद्ध भिक्खूंच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण सुरू आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला देशभरातून आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरूनही मोठा पाठिंबा मिळत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने महाराष्ट्रभर स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आल्या. प्रकाश आंबेडकर यांचा आंदोलनातील सहभाग बौद्ध समुदायाच्या हक्कासाठीच्या लढ्याला बळकटी देणारा ठरला आहे. या घटनेमुळेच महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनावर बौद्ध समुदायाचा हक्क प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना नवे बळ मिळाले आहे.